नेहमी त्यांना माहिती आहे की मी बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भक्त आहे आणि मुख्यमंत्री असताना देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने मी ह्या महाराष्ट्रामधल्या तरुण मुलांच्या करता, पंचवीस मुलांच्या करता परदेशात पाठवण्याची योजना केली आणि आज ती योजना आहे. इतकंच नव्हे तर हे सगळे लोक रिपब्लिकनवाले दादासाहेब गायकवाडांना विसरून गेले होते, पण मी सत्तेवर असताना दादासाहेब गायकवाडांच्या नावाने चार एकर जमीन सरकारी खर्चाने ज्यांना जमीन नाही अशा दलितांना द्यावा आणि दोन एकर बागायत जमीन द्यावी अशा प्रकारची योजना चालू केली. तीही योजना चालू आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने आम्ही एक श्रद्धास्थान, त्यांची वस्ती, ऑफिसेस उद्घाटन केले, स्मारक उभे केले, त्या ठिकाणी आज सरकारी ऑफिसेस चाललेले आहेत. इतकंच नाही तर बाबासाहेबांनी आपल्या लोकांना म्हणजे दलित वर्गीयांना शिक्षित झालं पाहिजे होतं, म्हणून त्या लोकांना नोकरी देण्याकरता स्पेशल प्रयत्न सरकारमध्ये केले मुख्यमंत्री असताना आणि एक लाख बत्तीस हजार लोकांना लोकांचा बॅकलॉग काढला आणि त्यांना नोकऱ्या दिल्या. मला दाखवून द्या दुसऱ्या कुठल्या लोकांनी हे केलं. आणि म्हणून आमच्या सोलापूरच्या लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांच्यावर प्रेम करणारे सगळे माझे सहकारी जरी थोडा वेळ तिथं दिसत असले तरी मनातून माझ्याबरोबर आहे. आंबेडकरांची चळवळ मी संपवणारा माणूस नाही, एवढा मोठा मी नाही आहे, मी साधा माणूस आहे. आंबेडकरांच्या जीवन प्रणालीचा, आंबेडकरांच्या सिद्धांताचा, त्यांच्या विचाराचा मी माझ्या वतीनं जेवढा म्हणून मी प्रयत्न करतो तेवढा दुसरा कोणी केलेला नाही. एकीकडे धर्म आणि दुसरीकडे जात, या देशामध्ये हे चालणार नाही, हा देश कधी स्वीकारणार नाही.
नाही तर स्वतः महाराज हे मी देव आहे ह्या भाषेमध्ये लोकांना आव्हान करतात.
आता त्या त्याच्यात देव आहे याच्यावर मी भाष्य करणं म्हणजे मी तर गंभीरतापूर्वक प्र प्रतिज्ञावाला आहे. लोकांनी आता ठरवलं पाहिजे.
शिंदे.